बघा, हे आता KL tower आहेत कोलालंपूरचे आपले इथले. ते 12च्या नंतर आहे ना, हे लाईट बंद होते. बुर्ज खलिफासारखं नाही आहे की लाईट चालू आहे. प्लस ती सेकंड टॉवर दिसतंय तुम्हाला, वन सेकंड ना दाखवतो. हां, हे बघा, हे सेकंड टॉवर आहे हा वाला, हा सॉरी, हा दिसतोय तो सुद्धा बघा लाईटिंग त्याची एवढी काय म्हणजे जास्त चालू ठेवत नाही. 12च्या नंतर तर दोन्ही पण एकदम बंद करून टाकतात. गेली 15 दिवस इथे खातोय. बघा, इथून तुम्हाला 2 रिंगेटची भाजी कुठली पण घेऊ शकता, दोन दोनचे चिकन विकन घ्यायचं आहे तर 3 रिंगेट. तिथे राईस ठेवला आहे तो 1.5 रिंगेटचा. आणि हा इकडे पाकिस्तानवाले रोटी वगैरे चालवतात त्यांचा भाजी. अशा पद्धत. चाय 2 रिंगेटचे आणि लेमन टी 3 रिंगेटचे. 2 रिंगेट, 1 रिंगेट, हे अनलिमिटेड, जेवढं पाहिजे तेवढं घ्या. समोर आहे मंदिर. आणि हे बघा कबूतर होतं, हे बघा इथे पडले, इथे पडलेलं होतं, चालत होतं, वरून गाडी गेली. <coughs> एक गोष्ट आहे, काही लोक अशा पद्धतीने वावरतात की जसं एखाद्याचं मत एखाद्याला पटत नाही किंवा तो विरुद्ध बोलतोय, तर अशा पद्धतीने काही जण संपवतात दुश्मन म्हणून. पण ते लोक हे विचार करत नाही की त्यांना अथॉरिटी कोणी दिलेली आहे की दुसऱ्याचं आयुष्य संपवायचं. बेकार आहे हा विचारच, बेकार आहे. कशी जिथे खाल्लं ना तिथे हीच चहा 1 रिंगेटला भेटते. का तर ते एक ढाब्यासारखं आहे रोडच्या बाजूला आणि हे इथे आहे, त्याच्यामुळे हीच एक चहा 2 रिंगेटला भेटते. हां, हायजीनचा पण विषय आहे असं नाही म्हणू शकत. बाकी इकडे इंडोनेशिया येतं, म्हणजे इंडोनेशियन फूड म्हणजे अशा पद्धतीने पॅकिंग करून ह्याच्यात थोडंसं <coughs> भाजी असते, ग्रेव्ही असते, चटणी, आणि हे तुम्हाला इकडच्या हिशोबाने 2 रिंगेटला भेटतं. हे 7-Elevenमध्ये गोव्यामध्ये रस आमलेट खाल्लंच असं, पण हे बघा मी आता इथे आमलेट, डोसा आणि चिकन ची ग्रेव्ही आणि हे लेमन टी. आणि ते पण कुठे? Malaysia मध्ये, क्वालालंपूरमध्ये. हे बघा लाईनीत दुकान आहेत, इकडे इकडे सुद्धा आहेत अशा पद्धतीने. मगाशी हे दुकान बंद होतं आणि त्याचा मालक तिकडे चाय पियत होता <laughs> आणि आता दुकान ते उघडलं आहे. आणि ते दुकान नाही आहे ॲक्च्युली, ते एक काय आहे, तुम्हीच बघा आल्याच्यानंतर.